वडकी येथे बैलपोळा सण उत्साहात साजरा. रायगाव तालुक्यातील वडकी येथे आज दिनांक बावीस ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजता बैलपोळा सण उत्साहात साजरा करण्यात आला. सध्या शेतकरी बैलांपेक्षा यांत्रिक अवजारे शेतीकामासाठी वापरत असल्याने शेतकऱ्यांकडे बैलांची संख्या कमी आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांकडे बैल आहे त्यांनी बैलांची मिरवणूक काढून बैलपोळा साजरा केला. बैलपोळा असल्याने शेतकऱ्यांमध्ये उत्साह दिसून येत होता. वडकी येथील जुन्या आठवडी बाजार परिसरात बैलपोळा भरविण्यात येतो. बैलाचे ग्रामदैवत मारुती मंदिरात पूजन करून बैलपोळ्याला सुरुवात होते. बैलपोळ्यानिमित्त शेतकऱ्यांनी आपल्या बैलांना रंगरंगोटी करून सजून बैलपोळ्यात आणले होते. काही शेतकऱ्यांनी आपल्या घरी शेतातच बैलांना सजून बैलपोळा साजरा केला. एकंदरीत शेतकऱ्यांचा महत्त्वाचा सण असलेला बैलपोळा उत्साहात साजरा झाला. यावेळी वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेवजी बोरखडे यांच्या मार्गदर्शनात वडकी बीट जमादार संदीप मडावी, पोलीस अंमलदार भोजराज करपते, महिला पोलीस कर्मचारी किरण गौरकार, होमगार्ड शंकर लांडगे, अंबू दोडेवार, सारिका दरेकर, सुप्रिया पाटील यांनी कडेकोट बंदोबस्त ठेवला होता. बैलाचा, मातीत राबणाऱ्या बैलाचा पोळा हा सण आहे. काय सांगाल तुम्ही बैलाविषयी? आपण एक शेतकरी आहात.
आम्ही शेतकरी बारा महिने बैलाकडून ब- ब- काम करून घेतो आणि आजच्या दिवशी आहे की नाही, बैलाचा मोठा खूप उत्साह आहे, सण आहे आणि त्यामुळे ज- त्यांचं कृतज्ञ म्हणून आम्ही आज ब- बैलाचा सण साजरा करतो आणि बारा महिने त्याच्याकडून काम करून घेतो आणि त्याच्यामुळे आहे की नाही, आज खूप सोहळा आहे त्याचा बैलाचा आणि आज आम्हाला खूप खूप खुशी वाटते शेतकऱ्याला.
भाऊ, मी पाहता इथं बैलाची संख्या खूप कमी झाली. काय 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 कारण आहे?
हा, तर शेती आता आजकाल लोक शेतकऱ्यांना का शेती मजुरावी परवडत नाही, त्यामुळे लोकांना शेती कमी केली आणि बैलाची संख्या कमी झाली. त्यामुळं आता जवळपास आमच्या वडकीमध्ये जवळपास पहिले शे दीडशे अं, बैलाची संख्या होती, आज जवळपास चाळीस पन्नास संख्या आहे.
तुम्ही शेतकरी आहात, तुम्ही आजही बैलावर शेती करता. आपलं नाव?
अरुण शिशाई पुढे.
अरे देवा गा माझ्या अगा हिरवा झाला रान, हिरवा झाला रान एका मायेचे लेकर. अरे बा.
शेतकऱ्याचा मातीत राबणाऱ्या बैलाचा स- पोळा हा सण आहे. काय वाटते तुम्हाला या बैलाप्रती, काय वाटते, काय म्हणाल?
बैलाची संख्या कमी झाली पण जागेची दुरुस्ती झालेली नाही आहे. वडकी ग्रामपंचायतचं जे काम पाहिजे नव्हतं ते काम अजूनही तीस वर्ष झाले अजूनही दुरुस्त झालेलं नाही आहे. बैलाचा हा सण हिंदू धर्माचा मोठा सण आहे, तरी पण अजून गावाची दुरुस्ती झालेली नाही आहे. शेतकऱ्याचा वर्षातून एकच वेळा पोळा येत असते. पुढच्या
या बैला बैलाप्रती काय म्हणाल तुम्ही आज?
बैलाप्रती बैलाचा वर्षातून एक वे- वेळा सण येत असते. सजावट आणि सा- साऱ्या गोष्टी बरोबर आहे, पण जागेची व्यवस्था नसल्यामुळं इथं काही तेवढं रस वाटत नाही पोळ्यात.
ओके.
शहरातले पोरी रे, कैलास राजा नको देऊ खेडे गावात, तुले का पाठवण वावरात, काटा का नूतन बोतात रक्त का निघण गाबो सात देव का होते का जीवाले, देव होते का जीवाले, बातमी पाठव माय बापा.
अन वडकी गावाचा मारुती रे अन शंकर देवा अगा राय बदानाथ, राय बदानाथ न पूजा करे रघुनाथ.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.